काही तुम्हाला बोलणं झालंय का तुमच्याशी?
नाही नाही, काय बोलणं झालेलं नाही, काय नाही. आणि बोलण्याची काय आवश्यकता बी नाही, बोलणं झालं पण नाही, काय आवश्यकता पण नाही. आम्हाला काय म्हणायचं त्यांना माहिती आहे, काय चर्चा आहे हे पण माहिती आहे. आता फक्त जे ठरल्याप्रमाणे मुंबईत तुम्हाला तीन करोडपेक्षा जास्त मराठा दिसणार आणि येताना आरक्षण घेऊन येणार, याच्यावरती त्यावेळेसही ठाम होतं, आज पण.
पण का असं का म्हणता तुम्ही की बोलण्यात अर्थ नाही?
नाही नाही, काय किती दिवस चर्चा असते, चर्चा किती दिवस असते, चर्चा चर्चातच ताण आहे. त्यापेक्षा मीच आता असं थोड्या वेळानं समाजाशी चर्चा करून डिसिजन घेणार आहे की शक्यतो जर मी आता थोड्या वेळात येणार आहेत आणखीन भरपूर लोक, आणखीन निघायचा वेळ झाला नाही, त्यामुळे कोणी आंघोळ्या करतायत, कोणी गावाकडून निघतायत, कारण यायला खूप वेळ होणार आहे लोकांना, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे मी आल्यावरच विचार घेणार आहे. शक्यतो इथूनच मुंबईपर्यंत आमरण उपोषण करत जायचं, हे शक्यतो मी समाजाला आता विचारून निर्णय घेणार आहे की इथूनच आमरण उपोषण करत करतच मुंबईपर्यंत जायचं. आता जीव हो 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 जीव,
हे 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 फार मोठं विधान आहे तुमचं की इथून तुम्ही उपोषण करतच जाणार म्हणजे काय, त्याच्या ते जरा सांगा आम्हाला.
कारण शेवटी आता समाजासाठी जीव अर्पण केला तर मुंबईत गेल्यावर तर करायचंच आहे, पण शक्यतो मी विचारतो समाजाला आल्याच्या नंतर की शक्यतो मी बसलो जे काय असेल त्यातूनच आमरण उपोषण करतच मुंबईला जायचं. सव्वीसला म्हणजे इथूनच सुरू, सव्वीसलाही करायचं आणि तिथंही करायचं. जेव्हा जीव अर्पण केला आणि तेव्हा सरकार जर मराठ्यांना वेठीस धरणार असलं तर आपलंही सगळा जीव पणाला लावायचा आपण बी ठरवलं आता.
पण शक्य आहे का? कारण एका ठिकाणी उपोषण करणं, बसणं आणि चालत जाणं उपोषण करत, हे शक्य आहे का?
ते आता गाडा घेऊ आम्ही किंवा मग काय करता येईल ते करू, पण समाज शेवटी मोठा आहे आणि या समाजाच्या न्यायासाठी सरकार जाणून बुजून जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असून मराठ्यांना आरक्षण देणार नसेल तर कुठंतरी जीवाची बाजी लावून जीवावर उद्धार होऊन या गोरगरिबांच्या लेकराला मोठं करण्यासाठी आपल्याला एक टोकाचं पाऊल, हे गोरगरिबांचे मराठ्यांचे लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला कुठंतरी टोकाचं पाऊल उचलावं लागणार आहे. म्हणून आपला जीवच आपण जर समाजाला अर्पण केला तर जीवाची काय काळजी करायची, म्हणून शक्यतो मी सगळ्यांना विश्वासात घेऊन मी शक्यतो इथूनच आमरण उपोषणाची घोषणा करून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत निघण्याची माझी तयारी. सव्वीसला गेल्यावर तर बसायचंच आहे, त्यापेक्षा आत्ताच बसलं म्हणून काय प्रॉब्लेम आहे, कधीतरी तिथं गेल्यावरही जीवाची बाजी लावायचीच आहे, मग आत्तापासूनच लावली म्हणून काय प्रॉब्लेम.
काल मुख्यमंत्री असं म्हटले होते की सरकार सकारात्मक आहे, तुम्ही सामंजस्य भूमिका घेतली पाहिजे.
सामंजस्याचीच भूमिका होती म्हणून सात महिने वेळ दिला.
आम्ही त्यांच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आहे. याच्यापेक्षा काय करणार? त्या चर्चेत काय, त्यापेक्षा शेवटी आम्हालाच टोकाचा संघर्ष करावा लागणार.
पाटील, तुम्ही असं म्हणताय की चौपन्न लाख नोंदी असणाऱ्यांना अगोदर प्रमाणपत्र द्या. जर सरकारने या सगळ्या काळामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली तर
तेवीस डिसेंबरपासून आत्तापर्यंत करू शकत होते. जाणून बुजून मराठ्यांच्या लोकांचा वाटोळं करायचं हे सरकारचं स्वप्न दिसतं. त्यामुळं आम्हाला आता टोकाचा लढल्याशिवाय पर्याय नाही. आणि ते देतील अशा आशा तरी कशी धरावी? कोण कोण विरोधात आहे, कोण कोण मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे, यामुळे काही अडचणी येत आहेत. त्यापेक्षा आपणच आता लढलं पाहिजे. सामंजस्याच्या भूमिकेला मुख्यमंत्री साहेबांच्या आम्ही कधीच साथ दिली नाही. त्यांनी तीस दिवसाचा वेळ मागितला, आम्ही तीस चाळीस दिवसाचा दिला. त्यांनी तीन महिन्याचा मागितला, आम्ही तीन महिन्याचा दिला. त्यानंतर त्यांनी दोन महिन्याचा चोवीस डिसेंबरपर्यंत मागितला, आम्ही दोन डिसेंबरपर्यंतसुद्धा चोवीस डिसेंबरपर्यंतसुद्धा वेळ दिला. आता तेवीस डिसेंबरला आम्ही घोषणा केली की आपण मुंबईला चाललो आहे, तर आता तेवीस डिसेंबर ते वीस जानेवारी म्हणजे दोन तीन दिवसांनी हा सुद्धा महिना आहे. याच्यापेक्षा काय करायला पाहिजे? आमची काय चूक आहे? आमची काय चूक आहे? आम्ही जर गोरगरिबांना लागतो, कारण शेवटी कुठलाही विजय मिळवायचा असेल किंवा कोणा एखादं आंदोलन यशस्वी करायचं असलं तर वेळ आणि काळ येऊन द्यावं लागतं. कारण टप्प्यात आल्याशिवाय आपल्याला ते सांगणंसुद्धा योग्य नाही. कारण समोर नाही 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 वाईट हे वाटतं, चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, पंचेचाळीस वर्षापासून समाज लढतोय, करोडोच्या संख्येनं मराठा समाज एकत्र आला आणि अडीचशे तीनशेपेक्षा जास्त बलिदान गेले.
एक जो भाव आहे तो
आमच्या लेकरांच्या डोळ्यात कंपाळाचं आई बहिणीचं कुंकूसुद्धा गेलं. अरे इतकं निर्दयी सरकार असू शकतं? ज्या सरकारला या मराठ्यांनी निर्दयपणा काय असायला पाहिजे? माझा मराठा समाज आज ताकदीनं लढतोय, हजारो केसेस झाल्या, आमच्या माता माऊलींचे डोके फोडले, तरीही आम्ही शांततेत करतोय. आजही एक महिना झालाय आमरण उपोषणाची आणि मराठे मुंबईकडे जाण्याची घोषणा केलेली, तरीही सरकार गांभीर्याने घेत नाही. इतकं निर्दयपणा यांच्या अंगात असणं म्हणजे हा खूप अन्यायाचा कळस झाला, खूप अन्यायाचा कळस झाला. आणि शेवटी आता मराठ्यांनाच हे शांततेचा आसरा हातात घेऊन यांना आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. हे बघा, मी लढायला आणि मरायला कधीच भेट नाही आणि भेणार सुद्धा नाही.
पण मला एक वाईट वाटतं की इतका निर्दयपणा मंत्र्यात आमदारात असू शकतो, सरकारमध्ये असू शकतो. शेवटी तुम्ही सुद्धा माणूस आहेत, तुमच्यात माणुसकी जिवंत असली पाहिजे. अरे जर तुमच्या डोळ्यात देखता आत्महत्या झाल्यात तर तुम्हाला झोपसुद्धा नाही यायला पाहिजे आणि तुम्ही मात्र स
संतापाची लाट म्हणून समोर येईल.
लाट तर मराठ्यांची आहेच, परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही, मी समाजात असन नसन, फक्त मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची. मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्र रात्रभर झोपलो नाही. आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे, परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो. फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलनसुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाज मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे. की जे कुटुंब ज्या बांधवाने आमची आत्महत्या केली ना, त्या माता माऊली जाऊन जरा करता पुरुष घरात नसल्यावर काय होतं. ज्याचा एकुलता एक पोरानं आत्महत्या केली त्याच्या बापाला जाऊन विचारा काळजातलं लेकरू नसल्यावर काय होतं. ज्या दिवशी संक्रांतीचा सण करायचा त्या दिवशी त्या माऊलीला नवऱ्याची पण आठवण आली आणि कंपाळाला कुंकू कसं लावायचं याची पण आठवण आली. माझ्या डोळ्याला पाणी येण्याचं कारण ते की शेकडो माता माऊल्यांच्या कंपाळाला कुंकू नाही राहिलं आमच्या.
तर इतका निर्दयपणा सरकारच्या मनात असू शकतो. आता यांचा नीट उभा सरळ केल्याशिवाय मराठ्यांना आता शांत बसून नाही चालणार. शेवटी आपले मुडदे पडत असले ना, आपल्या मराठ्यांच्या पोरांचे वाटोळे होत असले, आता आता आपल्याला शांत बसून नाही चालणार. कारण आपण आता बघायची भूमिका नाही घेऊ शकत. आपल्याही मनगटात खूप ताकद आहे, आता आपल्याला तिचा पुरा उपयोग करायला लागणार आहे. कारण बलिदानं गेलेत असे काही काहींचे एकुलते एक मुलं गेलेत. काल एक व्यथित झालेलो आहे की, आणि माझ्या डोळ्याला पाणी याचे कारणंसुद्धा ती आहेत की अडीचशे तीनशेपेक्षा जास्त बलिदान गेले आणि काल पैठणचा बलिदान गेलेलं त्या बा बापानं सांगितलं सुद्धा नाही. तो दुःखात होता खूप. त्यांनी सांगितलं आता माझं एकुलतं एक पोरगं गेलंय, फक्त तुम्हाला सांगायसाठी आलोय, जाऊ द्या माझं गेलं तर, एकुलतं एकच होतं, जाऊ द्या गेलं तर, पण आरक्षण घ्यायचं आहे आपल्याला. त्यावेळेस असा अंगात काटे आले होते आणि अंगाचा थरकाप उडाला होता की एकुलता एक पोरगा जाऊन जर समाजाची ही भावना असते तर इतकं नालायक नालायक सरकार असू शकतं की लेकरं त्यांचे जनतेतले लेकरं मरत असताना सुद्धा, त्यांच्याच जनतेतले लेकरं मरत असताना हे सरकार उघड्या डोळ्यानं बघू शकतं आणि ते बी हक्काचं आरक्षण असू. काय वाटत असेल त्या बापाला, पोरगं आणि आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी आणि एकुलतं एक होतं, काय राहिलं त्याच्या घरात? कोणीच नाही राहिलं. असे शेकडो कुटुंब आहेत या महाराष्ट्रातले की त्यांच्या घरातले कर्ते पुरुष गेले, कोणाचं एकुलतं एक पोरगं गेलं, त्यांना पेटून बाहेर या, केशी फिशी सगळं झुगारून लावा, काय होत नाही त्यांनी. आपले लेकरं मेलेत ते आपल्यात नाही आहेत, त्यांच्या बलिदान त्यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं, म्हणून सगळे घराच्या बाहेर पडा आणि मुंबईकडे चला. मी शक्यतो आता समाजाला विचारू, शक्यतो आजपासूनच आमरण उपोषण करत करत मी रस्त्यानंच मुंबईपर्यंत जाणार आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत तिथं गेल्यावरही मला उपोषणच करायचं आहे. शेवटी मला जीवाची बाजी तिथंही लावायची. पेक्षा या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत, मराठा समाज मोठा व्हावा आणि यांना आरक्षण मिळावं म्हणून, आणि ते जे बलिदान गेलेत या बलिदान मला इतके व्यथित करायला लागलेत की मला करमतसुद्धा नाही त्या बलिदानामुळे. त्यामुळे त्यांचं स्वप्न आता पूर्ण करायची वेळ आली. बलिदान गेलेल्या भावांची हजारो लाख समाजाला मायबापाला विचारून तिथं गेल्यावर करू का इथूनच सुरू करू एवढं विचारणार. मात्र माझी शंभर टक्के मनस्थिती झालेली की आता आमरण उपोषण करतच मुंबईपर्यंत जायचं.
रस्त्यात शिष्टमंडळ भेटीसाठी येईल किंवा पोलीस पुढे जाण्यासाठी किंवा यंत्रणा पुढे जाण्यासाठी तुम्हाला अडवतील अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार?
नाही नाही, त्यांचा येण्याचा काय संबंध नाही, त्यांचा येण्याचा काय संबंध? त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची. कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे. हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो. नसता मी इतका कणकर आहे की मी सरकारलाच काय, मी कोणालाच घेत नाही, मराठा ही होतो. म्हणून मला रात्री असं लक्षात आलं की आपल्याला तिथं लावून बी जीवाची बाजी लावायची आणि इथून लावायची, आपण इथूनच आमरण उपोषण करून जाऊ. शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी ते चांगलं. परंतु मी माझ्या मायबापाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटरवर जातोय. मी असो नसो तुमच्यात, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं. आता
पण थांबवण्याचा प्रयत्न होईल असेही नाकारता येत नाही. रस्त्यात तुम्हाला अडवलं
ते तसं करू शकत नाही, कारण आम्ही सुद्धा तसं नियोजन आमचं सुद्धा आहे की कोणत्या बाजूनं मग आता मुंबईकडून येणारे कोण आणि महाराष्ट्रातून येणारे कोण, सहभागी होणारे मध्ये मध्ये कोण कोण. नसता आम्ही सुरुवातीलाच इथून एक करोड लोक सोबत घ्यायची सुद्धा आमची तयारी होती की इथूनच एक करोड घ्यायचे. पण समाज एकमेकावर एवढा विश्वास आहे सध्या. समाजाला जर सांगितलं आत्ताच तुम्ही नाही यायचं, जर आपल्या लेकरांना काही त्रास झाला तर तुम्हाला मदतीला यावं लागणार आहे शांततेत. त्यामुळं काही लोक पाठीमागं सुद्धा थांबले, काही लोक आता येणार सुद्धा आहेत आणि आता वाटा लावायला सुद्धा लाखात लोक येणार आहेत. लोक आता घरं सोडायला लागलेत, सगळे मराठ्यांचे लोक घरी न थांबता कामं सोडून.
बैठक आहे आणि सगळ्यांचे संवाद आहे लगेच आहे का? आणि तुमचा निर्णय किती वाजता जो आहे तो सांगणार आहे?
नाही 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 बैठक बिठक काय नाही, आज बैठक काय नाही. चालता चालताच जे आहे समोर चालता चालताच विचारणारे आणि एकाएकीच घोषणा करणारे, नाही म्हणले तर बघू पुढं गेल्यावर काय करायचं ते.
पण तुमचा संवाद मरा.
परंतु माझी शंभर टक्के मनस्थिती आता झालेली की मला ते बलिदान माझ्या डोळ्यासमोर दिसत आहेत आणि मराठा समाजाचे सहा कोटी मराठ्यांचे पोरं या आरक्षणामुळं खूप त्रास भोगत आहेत आणि ते मुलं सोबत दिसत आहेत. आता मात्र त्या मराठ्यांच्या पोराच्या अंगावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा आणि त्या लेकरांना मोठं झालेलं बघायचं आहे. गोरगरिबांचे मराठ्याचे पोरं काला क्लास वनपासून क्लास फोरचे अधिकारी झाले पाहिजेत, I P S I S दर्जाचे अधिकारी माझ्या मराठ्यांचे पोरं झाले पाहिजे. यासाठी ही लढाई हक्काचा असून तुम्ही देत नसाल तर मात्र टोकाचं लढून, हे शांततेत टोकाचं लढून आरक्षण मात्र आता आम्ही मिळवणार आहेत. मी आता अंतरवाली एकदा सोडली, आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरत नाही, याच्यावरती मात्र मी ठाम आहे.